महिला आर्थिक विकास महामंडळ सातारा, नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्प, अस्मिता लोकसंचलित साधन केंद्र वडूज यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत तालुकास्तरीय स्वयंसहाय्य महिला बचत गटद्वारे निर्मित वस्तूंची भव्य प्रदर्शन व विक्री अर्थात नवतेजस्विनी महोत्सवाचं आमदार जयकुमार गोरेंच्या सुविद्य पत्नी सोनियाताई गोरे यांच्या हस्ते 23 फेब्रुवारी रोजी उद्घाटन करण्यात आले. यावेळी तहसीलदार बाई माने, अस्मिता साधन केंद्र अध्यक्षा हेमा इंगळे, जिल्हा समन्वय अधिकारी विजय डोके, माविम लेखाधिकारी पवन कुलकर्णी, लेखा सहाय्यक मृणाल हुदळी, जिल्हा प्रकल्प सल्लागार सीमा पवार, व्यवस्थापिका सीमा पुजारी आदींची प्रमुख उपस्थिती होती. महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी निर्माण केलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळवून देणार असल्याचं यावेळी सोनिया गोरे यांनी सांगितलंय. दिनांक 23 ते 26 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये तहसीलदार कार्यालय मैदान, वडूज येथे तालुकास्तरीय भव्य प्रदर्शन व विक्री महोत्सवाचं आयोजन केलं आहे. यामध्ये एकूण 40 स्टॉल उभारण्यात आले, तर एकूण 385 महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी निर्मिती केलेल्या वस्तूंची विक्री करण्यासाठी सर्वांचं सहकार्य मिळत असल्याचं व्यवस्थापिका सीमा पुजारी यांनी, तर दुष्काळी भागात सुद्धा महिला बचत गटांच्या माध्यमातून विविध प्रकारच्या सुंदर वस्तू निर्माण करत असून या महिला विविध क्षेत्रात अग्रेसर असल्याचं गौरवोद्गार प्रकल्प सल्लागार सीमा पवार यांनी लोकराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केले. यावेळी सीमा पवार यांच्या नेतृत्वाखाली विरंगुळा म्हणून सर्व सहभागी महिलांनी तारपा या नृत्याचा आनंद घेतला. लेखापाल सोनाली जठार, उपजीविका सल्लागार सरस्वती गोडसे, सहयोगिनी कोमल फडतरे, वर्षा तावडे, रुपाली मदने, प्रेरक रेश्मा शेख, विजया शिंदे, सुवर्णा माने, गीतांजली ढोले, सुनीता मोहिते, माधुरी कदम, कल्पना येवले, पूनम केंजळे, मनीषा गुरव, आरती बनसोडे, दीपाली भोंडवे, इंदुमती देशमुख, अश्विनी निंबाळकर, अर्चना बागल आदी महिला उपस्थित होत्या. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.
नमस्कार, मी वैशाली शशिकांत गडदरे, जय संतोषी माता बचत गट वडूज, अस्मिता लोकसंचालित साधन केंद्र वडूज आणि आमच्या व्यवस्थापक पुजारी मॅडम यांचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे स्टॉल लावण्याबद्दल. आणि माझा थालीपीठचा स्टॉल आहे. माझी विक्री पण चांगली आहे वडूजमध्ये. आज तिसरा दिवस आहे, मला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. धन्यवाद.
बाली ओम शिंदे. माझा बालाजी डोसा हाऊस आहे आणि आज इथं आल्यानंतर मला चांगला प्रतिसाद मिळाला. पहिल्यांदाच मी इथं टाकलेला आहे, त्याच्यामुळे चांगला मिळाला. मला रेश्मा शेख मॅडम यांनी सांगितलेलं होतं. अस्मिता स्वयंसहायता माझा बचत गट आहे आणि त्याच्यातून मला चांगला प्रतिसाद मिळाला.
नमस्कार, माझं नाव सरस्वती सुरेश निकम.
मी खटावमधली आहे. माझं माझं म्हणजे उत्पादन सॉफ्ट टॉयज टेडी बिअर बनवते मी. माझे म्हणजे टेडी आहे ना, होलसेल रेटमध्ये असतात आणि कमी रेटमध्ये असतात. दुकानातल्यापेक्षा क्वालिटी चांगली आहे. आणि महिला आर्थिक विकास यंत्रणा माविन सातारा आणि अस्मिता लोकसंचालित केंद्र वडूज यांच्या म्हणजे त्यांच्या सहकार्यामुळे मी इथपर्यंत आले, स्टॉल लावला. आणि सीमा पुजारी मॅडम, त्यांचा सगळा स्टाफ म्हणजे एवढे चांगले सहकार्य करतात आम्हाला की म्हणजे बाहेर पडलो आणि एवढ्या इकडं स्टॉल लावायला आलो तर 4 दिवस असं वाटत नाही की म्हणजे बाहेर कुठेतरी गेलो, असं बाहेर आल्यागत सगळं सहकार्य एवढं छान भेटतंय ना आम्हाला. म्हणजे परत असं तर त्यांनी परत असं स्टॉल लवकर लगेच भरवावा, मी अशी त्यांना अपेक्षा करते. आणि इथं छान प्रतिसाद आहे, म्हणजे सगळ्याच लोकांनी म्हणजे महिला सगळ्या खुश आहेत, एवढं एन्जॉय करतात, छान नाचतात बिचतात, सगळ्यात म्हणजे भाग घेतात, मस्त एन्जॉय करतात आणि सेल पण छान होतोय.
नमस्कार, माझं नाव हेमा आप्पा इंगळे, अस्मिता लोकसंचलित साधन केंद्राची अध्यक्ष आहे. आज माझ्या महिलांची आज त्यांच्या घरापुरतीच आज त्यांच्या हातातली कला किंवा त्यांच्या हातातलं अन्नपूर्णेनं दिलेलं वरदान आज ते त्यांच्या घरापुरतंच मर्यादित होतं. पण आज आमच्या या मावींतर्फे किंवा आमच्या महिला अस्मिता लोकसंचलित साधन केंद्रातर्फे आज त्यांना बाहेर पडून त्यांच्या कलेचं इतरांना सुद्धा त्यांच्या हातातली अन्नपूर्णेचं वरदान त्यांना इतरांना त्याचं ते हे अनुभवता आलं.
सुनीता सुनील खटावकर, मी पुसेगावची आहे. माझ्या मातीच्या वस्तू असतात. आम्हाला पुजारी मॅडमने एवढे सहकार्य केले की नेहमी आम्हाला फोन करून कुठलंही मार्गदर्शन करतात. बँकेचा व्यवहार असू द्या किंवा बचत गटाचा व्यवहार असू द्या, नेहमी आम्हाला मार्गदर्शन करतात.
नमस्ते, मी सीमा बाळकृष्ण पुजारी, महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय सातारा संचलित अस्मिता लोकसंचलित साधन केंद्र वडूज, तालुका खटाव येथे व्यवस्थापक म्हणून काम करते. नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्पाअंतर्गत मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियानाअंतर्गत तालुकास्तरीय स्वयंसहाय्य महिला बचत गटांचे 23 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी 2024पर्यंत आम्ही 4 दिवसाचं भव्य प्रदर्शन आयोजित वडूज तहसीलदार कार्यालयासमोर आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाची सुरुवात माननीय सोनिया गोरे मॅडम यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. यामध्ये आम्ही एकूण 40 प्रकारचे स्टॉल लावले. यामध्ये 19 स्टॉल असे आहेत खाद्यपदार्थाचे स्टॉल आहेत आणि 21 स्टॉल आहेत ते 21 स्टॉल महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे आहेत. यामध्ये आम्ही 23 तारखेला संध्याकाळी जल्लोष माणदेश मातीचा हा सांस्कृतिक कार्यक्रम 7 ते 9 आयोजित केलेला. त्यानंतर 24 तारखेला आम्ही सकाळी प्रदर्शन विविध आमचा महिला आर्थिक विकास महामंडळाचा 50वा वर्धापन दिनानिमित्त 6 लोकसंचलित साधन केंद्राच्या सर्व स्टाफचे विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये रस्सीखेळ, संगीत खुर्ची, त्यानंतर लिंबू चमचा, असे फुगा फोडणे, फनी गेम्स असे सर्व स्टाफनी एक दिवस वर्धापन दिनानिमित्त सगळ्यांनी एन्जॉय केलं आणि या स्पर्धेचा सगळ्यांनी पुरेपूर मनभरात असा आनंद लुटला. त्यानंतर संध्याकाळी आम्ही रेकॉर्ड डान्स ठेवले. त्यामध्ये खटाव शाळेने आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. त्यानंतर आमच्या दोन ओमसाई लोकसंचलित साधन केंद्र आणि ज्ञानज्योती लोकसंचलित साधन केंद्राच्या स्टाफने उत्कृष्ट पद्धतीनं असं रेकॉर्ड डान्स केले, एक लावणी डान्स केला. सगळ्यांनी मनमुराद असा आनंद घेतला. त्यानंतर 25 तारखेला आम्ही सकाळी तिरंगा थाळी स्पर्धा आयोजित केला. यामध्ये तिरंगा थाळी स्पर्धेमध्ये आपल्याला खूप महिलांच्यामध्ये HBचं प्रमाण कमी असल्यामुळे अनिमिया मुक्त करण्यासाठी आम्ही हा उपक्रम माविम मार्फत राबवत आहे. यासाठी आता 19 महिलांनी विविध प्रकारचे पौष्टिक अशा तिरंगा थाळी स्पर्धा केला. यामध्ये आम्ही 3 क्रमांक काढले आणि त्यांना प्रोत्साहन म्हणून एक अस्मिता लोकसंचलित साधन केंद्रामार्फत भेटवस्तू दिल्या. त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता आम्ही सुप्रसिद्ध असं भारुडाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 7 ते 9 असा भारुडाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 26 तारखेला आम्ही ह्या कार्यक्रमाची सांगता करणार आहे. यामध्ये विविध स्टॉलने घेतलेले त्यांनी किती त्यांचा बिझनेस झाला ह्याचे आम्ही करून त्यामध्ये स्पर्धेचा नंबर काढणार आहोत, जेणेकरून महिलांनी पुढे त्यांच्या स्वतःच्या उत्पादित केलेल्या मालाला मार्केट भेटावे, हा आमचा उपक्रम आहे. आणि आमचा उद्देश माविमचा आहे की महिलांच्या आर्थिक परिस्थितीत वाढ झाली पाहिजे. हा माविम तळागाळात काम करत असते. आणि लोकसंचलित साधन केंद्रामध्ये अस्मिता लोकसंचलित साधन केंद्रामध्ये 384 बचत गटात 4750 महिलांसोबत लोकसंचलित साधन काम करत आहे. आणि पहिल्यांदाच आज हा वडूजमध्ये आम्ही प्रदर्शनाचा कार्यक्रम घेतला. त्यामध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीनं सहकार्य मिळालं, स्थानिक लोकांचं सहकार्य मिळालं, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं आम्हाला चांगल्या पद्धतीनं सहकार्य मिळालं आणि खरोखरच महिलांनी खूप चांगल्या पद्धतीने इथं प्रतिसाद दिला. आणि आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यामागचा उद्देश होता की जरा प्रसिद्धी व्हावी आणि वडूजमधल्या लोकांना माहिती व्हावं, त्या निमित्तानं आमच्या महिलांनी उत्पादित केलेल्या स्टॉलला त्या भेट देतील यासाठी आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं. यामध्ये आम्हाला महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वय अधिकारी माननीय श्री विजय डोके सरांचं खूप चांगल्या पद्धतीचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं आणि पूर्ण आमच्या माविम जिल्हा कार्यालयाच्या स्टाफनं आम्हाला 4 दिवस चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य केलं. 6 लोकसंचलित साधन केंद्राच्या सर्व स्टाफने आम्हाला सगळं मदत केली आणि अस्मिता लोकसंचलित साधन केंद्राचा पूर्ण स्टाफ, लेखापाल, सहयोगिनी, CRP, कार्यकारिणी आणि अस्मिता लोकसंचलित साधन केंद्राच्या अध्यक्षा हेमा सोहिंगळे यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं आम्ही घेतला. आम्हाला आता कॉन्फिडन्स आला की आम्ही चांगल्या पद्धतीनं करू शकतो. आमचा उद्देश आहे की पुढच्या वर्षी आम्ही यापेक्षाही चांगल्या पद्धतीनं प्रदर्शन घेऊ शकतो आणि महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला चांगल्या पद्धतीनं मार्केटिंग उपलब्ध करून देतो. गोरे मॅडमनी सुद्धा आम्हाला वचन दिलं आहे की आम्ही तुम्हाला प्रशिक्षण, वेगवेगळ्या पद्धतीचं प्रशिक्षण द्यायला आम्ही सदैव तुमच्यासोबत आहे. आम्ही अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं सहकार्य घेऊन महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळवून देण्याचं काम लोकसंचलित साधन केंद्रातर्फे केलं जाणार आहे. धन्यवाद.
महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत मी या ठिकाणी प्रकल्प सल्लागार म्हणून काम करते. अनेक जिल्ह्यांमध्ये मी काम केले, परंतु इथला अनुभव एक आगळा वेगळाच राहिला. या प्रदर्शनामध्ये ज्या महिलांनी वेगवेगळे प्रोडक्ट या ठिकाणी आणलेले आहेत, इतक्या ॲक्टिव्ह महिला मी पहिल्यांदा बघितल्यात असं म्हणायला हरकत नाही. ॲक्च्युली या ठिकाणचा जो भाग आहे, वडूज म्हटलं तर दुष्काळ भाग आहे आणि या ठिकाणी महिलांनी जेव्हा मी व्हिजिट केली आणि त्यावेळेस जेव्हा त्या म्हटल्यात की आमच्याकडे मॅडम खूप कमी प्रमाणात पिकांचं उत्पादन होतं किंवा पाण्याची अवेलेबिलिटी नसते, लांब लांबपर्यंत पायी जावं लागतं. पण एक महिला, आता आम्ही एक प्रोग्राम घेतला त्या तिरंगा थाळी, त्यामध्ये तिने अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स म्हणजे खाद्यपदार्थ बनवून आणलेले होते. नवल वाटत होती मला की त्या महिलेकडे एवढे गट्स आहेत की ती चांगल्या लेवलला जाऊ शकते. आमचं काम काय आहे? बिझनेस डेव्हलपमेंट करणं आणि या माध्यमातून नक्कीच ती महिला पुढे जावी असं आमचं म्हणजे जिकरीने मत आहे की तिने पुढे जावं. आणि अशा महिला या ठिकाणी पुढे येतात आणि त्या आपलं प्रदर्शन करतात, आपल्या वस्तूंचं किंवा त्यांच्या जे काही गट्स आहेत त्याचं प्रदर्शन या ठिकाणी होतं. आणि हे जे कृषी प्रदर्शन झालं, यामध्ये महिलांनी जे वेगवेगळे परफॉर्मन्स केले, आदिवासी नृत्याचा पण आम्ही आनंद घेतला या ठिकाणी. तर मला खूप प्राऊड फील करावं वाटतं या महिलांवर की त्या इतक्या ॲक्टिव्ह आहेत आणि लिडरशिपमध्ये पण पुढे आहेत. आणि या ज्या महिलांना जो प्लॅटफॉर्म तयार करून दिलेला आहे माविमने, तो एक वेगळाच प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यामध्ये महिला एक स्त्री म्हणून घडते, एक बिझनेस करणारी व्यक्ती म्हणून घडते. सक्षम महिला, वुमेन एम्पॉवरमेंट जे आहे हे या ठिकाणी बघायला मिळतं. तर हा जो अनुभव माझा मी शेअर करते या ठिकाणी, तर खूप वेगळा अनुभव आहे आणि असंच मी नेहमी या गोष्टी बघू इच्छिते आणि महिलांना मी पुढे पण चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करेल, जेणेकरून त्यांनी स्वतः पायावर उभं राहून स्वतः कमवण्याची ताकद त्यांनी ठेवावी, असाच माझा एक दृष्टिकोन असणार आहे. धन्यवाद.